कोल्हापूरमध्ये भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. भरधाव कारने चार वाहनांना जोरदार धडक दिली आहे. त्यानंतर या कारने चौघांना चिरडलंय. या अपघातामध्ये कार चालकासह दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर सहा जण गंभीर जखमी झालेत. कोल्हापूरच्या सायबर चौक परिसरामध्ये ही घटना अपघाताची घटना तीन दुचाकी आणि एका कारचं मोठं नुकसान झालंय. कारच्या धडकेनं चौकातील लोखंडी पोल हा जमीनदोस्त झालाय. या अपघातामध्ये सहा जण गंभीररित्या जखमी झालेत. जखमींना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय. कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याचं समजतंय. हा अपघात इतका भयानक होता की पाहणाऱ्यांच्या अंगावर शहारे आलेत. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाल्यानं मोठा गोंधळ उडाला. या अपघातामुळे सायबर चौकात वाहतुकीची मोठी कोंडी झाली आहे. राजारामपुरी पो पोलीस आणि शहर वाहतूक शाखेचे पोलीस वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी प्रयत्न करतायत. कोल्हापुरातील सायबर चौक हा नेहमीच गजबजलेला असतो. राजारामपुरी आणि शिवाजी विद्यापीठ राजाराम कॉलेजला जोडणाऱ्या या चौकात दिवसा मोठी गर्दी असते. तसेच या चौकाच्या बाजूला अनेक शाळा तसेच सायबर कॉलेजही आहे. अशात राजारामपुरीकडून आलेल्या एका भरधाव कारनं अनेकांना धडक दिली.